नमस्कार मित्रांनो, सहाव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याच्या दरात 1 जानेवारी 2024पासून सुधारणा करण्याबाबत व अनुदेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबतचा एक शासन निर्णय आज 16 जुलै 2024 रोजी निघालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, इथं आपण हा GR दाखवत आहोत. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे निघालेला आहे 16 जुलैला. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सगळ्यांकरता आहे आणि याचा विषय पहा, सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत व अनुदेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबतचा हा शासन निर्णय इथं निघालेला आहे आणि उपरोक्त 1 व 2चे पत्र सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. उपरोक्त विषयी संदर्भीय शासनपत्रान्वये माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने दिलेल्या निर्देशानुसार तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी व केलेल्या कारवाईबाबत कार्यालयास अवगत करावे अशी सूचना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की वित्त विभाग शासन निर्णय 10 जुलै 2024नुसार व शासनपत्र दिनांक 12/7/2024मध्ये नमूद केल्यानुसार तसेच मान्य शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक 15/7/2024 अन्वये दिलेल्या निर्देशानुसार महागाई भत्त्याच्या दरात 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्यासंदर्भात शालेय शालार्थ प्रणालीमध्ये तात्काळ आवश्यक तो बदल करण्यात यावा व फक्त जुलै 2024 महिन्यापुरताच सुधारित DA एरियर्सचा टॅब उपलब्ध करून देण्यात यावा अशी सूचना देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याबाबतचे हे दोन पत्र इथं आपण दाखवत आहोत. दोन्ही पत्र पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.